तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. साखर कारखान्यांचे सर्व अधिकार केंद्र सरकारकडे जाण्याची शक्यता, नवीन मसुदा तयार, 23 सप्टेंबरपर्यंत सूचना हरकती मागवल्या. शेती व बिगर शेतीसाठी वेगवेगळा सातबारा, तब्बल 50 वर्षांनंतर बदल, 11 बदलांमुळे आताचा उतारा झाला सुटसुटीत. खुशखबर, लवकरच मिळणार अनुदान. हिंगणा तालुक्यात 85% शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर अपलोड. नांदेड जिल्ह्यात नुकसानीचे 92% पंचनामे, 5,37,438 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले. अतिवृष्टीचे 14 कोटी मंजूर, नायब तहसीलदार सोलनकर यांची माहिती. उमरी, सिंधी व धानोऱ्यातील शेतकऱ्यांमध्ये समाधान. परभणी जिल्ह्यात 1,70,000 शेतकऱ्यांच्या नोंदणीचे उद्दिष्ट. जिल्ह्यात आजपासून विशेष ई पीक पाहणी, अतिवृष्टीतील नुकसानीची नोंद होणार. राज्यात 16 लाख हेक्टरवरील पिके बाधित, सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी, मराठवाड्यातील खरीप पिकांचे मोठे नुकसान. नांदेडमधील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई, आठवडाभरात पंचनामे पूर्ण होतील. पंचनाम्यानंतर शेतीच्या नुकसानीची मदत विनाविलंब शेतकऱ्यांना देण्यात येईल, अशी ग्वाही पालकमंत्री गिरीश महाजन यांनी दिली. वाशिम जिल्ह्यात यंदाही सोयाबीनचा उतारा घटला, शेतकऱ्यांवर ओढवले आर्थिक संकट, बाजारात योग्य भाव मिळण्याची शक्यता कमी. राज्यात ड्रोनच्या गिरट्याने धास्ती, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये चिंता, 33 गावांमध्ये ड्रोन उडाल्याच्या तक्रारी. कोल्हापूर धरणात मुबलक पाणीसाठा, प्रकल्पीय क्षमतेच्या 85%, गतवर्षीच्या तुलनेत 332 TMC जादा. ठिबकच्या अनुदानाचे सूक्ष्म सिंचन, 2213 शेतकऱ्यांचे 10 कोटी थकीत, शेतकरी अडचणीत. शिरोळ तालुक्यात ऊसावर लोकरी मावा प्रादुर्भाव झालेला ऊस नष्ट करण्यावर भर, ऊसाची उंची वाढल्याने फवारणी कठीण. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचा मुद्दा चिघळला, शेतकरी 6,000वर ठाम, संयुक्त किसान मोर्चा महामार्ग रोखणार. लाडक्या बहिणींचे 5,945 अर्ज तात्पुरते रद्द. नाशिक जिल्ह्यामध्ये आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसल्याचा फटका. उडदाची कवडीमोल दराने विक्री, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, हमीभाव देण्याची मागणी, शेतकऱ्यांना वाली कोण? ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अधिकाऱ्यांशी चर्चा निष्फळ, शेतकरी संभ्रमात मात्र अधिकाऱ्यांचे मौन.
गोव्यातील विक्री केंद्रे खरेदी करणार महाराष्ट्रातील भाजीपाला व फळे. गोवा राज्य सरकारच्या फळे व भाजीपाला विक्री केंद्राला महाराष्ट्रातील फळे व भाजीपाला खरेदी करण्यासाठी मान्यता देताना त्यासाठी लवकरच आवश्यक ती लिंकिंगची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. अकोला जिल्ह्यात सिंचनासाठी यावर्षी शेतकऱ्यांना मिळणार मुबलक पाणी. मोठ्या व मध्यम प्रकल्पात पूरक जलसाठा, रब्बी मागणीनुसार होणार पुरवठा. 24 पासून जळगाव जिल्ह्यात पडणार जोरदार पाऊस. कापूस व सोयाबीनला बसू शकतो फटका. आतापर्यंत 115% पाऊस. 26 सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सोयाबीन कापूस अनुदान जमा होणार, कृषी मंत्री मुंडेंनी दिली माहिती. राज्यातील सोयाबीन व कापूस खातेदारांची संख्या 96.17 लाख आहे. त्यापैकी 75.31 लाख शेतकऱ्यांची क्षेत्रीय स्तरावर समितीपत्र कृषी विभागाला मिळाली आहेत. त्यापैकी 64.87 लाख शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवर भरण्यात आली आहे. वीज दरात युनिट मागे 2 रुपयांची घट. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्पाचा लाभ. कांद्याचा दर पुन्हा 5,500 दिवाळीपर्यंत राहणार वाढीव भाव कायम. सोलापूर बाजार समिती 91 ट्रक लाल तर 31 पांढऱ्या कांद्याची आवक. सोयाबीन अनुदान योजना शेतकऱ्यांना मृगजळ. शिराळा तालुक्यातील स्थिती. बांधकाम पेटी वाटपाच्या टोकनसाठी उसळली गर्दी. शासकीय उपक्रमाचे श्रेय लाटण्यासाठी सर्वांची धडपड. ग्रामीण भागातूनही कामगार दाखल. खरीप हंगाम पीक स्पर्धेत पोपटराव गायकवाड राज्यात प्रथम. कृषी विभागाकडून 1 लाखांचे बक्षीस जाहीर. त्रिपुरा राज्यात पाऊस आणि पुरामुळे 1 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त. 5 दिवसात होत्याचे नव्हते झाले. औशाच्या अडत बाजारपेठेत नवीन सोयाबीनचा श्री गणेशा दरात वाढ. शेतकऱ्यांना दिलासा. परजिल्ह्यासह कर्नाटकातून शेतमालाची बाजारात आवक. 93,000 हेक्टरवर सोयाबीनचा पेरा. नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीचे 92% पंचनामे पूर्ण, मदत अद्याप नाही. जिल्ह्यात 6,82,264 शेतकरी बाधित झाले. म्यानमारजवळ तयार होतोय कमी दाबाचे क्षेत्र. 24 पासून जिल्ह्यात पडणार जोरदार पाऊस. महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा बरसणार जोरदार. साहेब, ही हमी भाव की कमी भाव योजना, शेतकऱ्यांचा सरकारला सवाल. कापूस आणि सोयाबीनच्या कमी भावामुळे विदर्भातील शेतकरी अडचणीत सापडले आहेत. शेतमालाला मिळणारा अपुरा भाव आणि उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भावाची मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे. रब्बी पेरणीपूर्व शेती मशागतीला वेग. पेरण्या अवघ्या 3 आठवड्यांवर. अर्ध रब्बी हंगामातील तूर ओवा पिकाची पेरणी हुकली.
गोंदिया जिल्ह्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचा अहवाल 8 दिवसात. प्राथमिक सर्वेक्षणात 4000 हेक्टरमधील पिकांचे नुकसान, पंचनामा करण्याला गती आली. पद्मावती धरण ओव्हरफ्लो, पिकांमध्ये साचले पाणी. लघु पाटबंधारे विभागाने उपाययोजना करण्याची मागणी. नगरमध्ये कांदा प्रति क्विंटल 5200 रुपये. नगर जिल्ह्यात गावरान कांद्याची आवक होत आहे. बाजारात सध्या कांद्याला प्रति क्विंटल 1500 ते 5200 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. परभणी जिल्ह्यात पंचनामेही पूर्ण होईनात अन पीक विम्याचे सॅम्पलिंगही. इतर जिल्ह्यात मिळते अग्रिम, मात्र परभणीत बैठकीची प्रतीक्षा. वाशिम जिल्ह्यात पंचनाम्यांना विलंब, बाधितांना आचारसंहितेपूर्वी मदत मिळेल का? ऑगस्ट व सप्टेंबरमधील 17,524 हेक्टरवरील पंचनामे पूर्ण. विजांसह पावसाची शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकऱ्यांना लुटणारी व्यवस्था उखडून टाकू, उमराना येथे शेतकरी मेळाव्यात प्रहारचे आमदार बच्चू कडू यांचा घणाघात. आनंदाचा शिधा वाटपास मुहूर्त, लाभार्थ्यांची प्रतीक्षा संपली. सण उत्सव आटोपल्यानंतर झाले वाटप. द्राक्ष बागांच्या फळधारणा छाटणीस सुरुवात. द्राक्ष हंगामासाठी महत्त्वाची असलेली फळधारणा छाटणीची सुरुवात सुरू झाली आहे. पावसाचा धोका पत्करून आगाप छाटणीचा श्रीगणेशा झाला आहे. दौंडला आवक घटल्याने पालेभाज्यांचे दर तेजीत. केडगावला कांद्यासह लिंबाची आवक घटली. खर्च अधिक मात्र उत्पन्न कमी. आपत्तीच्या चक्रव्यूहात शेतकरी, शेती करावी कशी, शेतकऱ्यांचा प्रश्न. अतिवृष्टीनंतर आश्वासनांचा पाऊस, प्रत्यक्षात मदत मिळणार तरी कधी? जळकोट तालुक्यातील वांजोट्या पाहणी दौऱ्यांना शेतकरी वैतागले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.